नमस्कार, Anita's Recipes and Creations तुमचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दुधी भोपळ्याचा हलवा. त्यासाठी हा एक दुधी भोपळा घेतला आहे. धुवून साल काढून घ्यायचे आणि किसून घ्यायचा. हे बघा, भोपळ्याची साल काढून झालेली आहे. आता हे किसून घ्यायचा, अगोदर चिरायचा. भोपळा चिरून घेतलेला आहे. आता याच्यातले बी पण काढून घेतले. आता हा भोपळा किसणीने किसून घ्यायचा. हे बघा, भोपळा किसून झालेला आहे. याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, थोडंसं पिळून घ्यायचं, एकदम कोरडं नाही करायचं, थोडंसं पिळून घ्यायचं. कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. आता हा किस टाकायचा त्याच्यात आणि दोन मिनिटं परतून घ्यायचा आणि याच्यात दूध टाकायचं. एक वाटी दूध ओतले, एकजीव करून घ्यायचं. एक वाटी साखर घालायची, कारण दोन वाट्या किस भरलेला आहे, मग त्याच्या निम्मी साखर घालायची. काजू बदामाचे काम. एक चिमूट मीठ. हे बघा, हे मध्यम गॅसवरती असं हलवत राहायचं सारखं. याच्यातले पाणी आटले की मग आपला हलवा तयार आहे. सगळ्यात शेवटी याच्यात वेलची पूड टाकायची. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे बघा, आता हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. मध्यम गॅसवरती हे सारखं हलवत राहायचं. आता आपला हलवा तयार होत आलेला आहे. आता याच्यात वेलची पूड टाकूयात. पाव चमचा वेलची पूड. हे बघा, आता हे कढईला चिकटत नाहीये, ह्याचा गोळा तयार व्हायला लागला, म्हणजे आपला हलवा तयार झालेला आहे. आता आहे. हे बघा, दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, हलवा तयार झालेला आहे. खूपच छान, टेस्टी आणि पौष्टिक असा हलवा आहे हा. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.